मराठी शब्द वाचन अचे शब्द वाचन कॉट कॉस गोड गोट चॉक चॉप ज्वाब ज्वाली ज्वान ज्वाग ज्वाय टॉप टॉय टॉस टॉल Tommy, dollar, dog, Don daughter, not, Nana knock, polo, Potter, pop, washer, Pom Parla Paga Parla baller, Bus Bobby, border, mama, marker, Mob rocker, rod. लॉस लाज लारी लान लोक, लाट आश आक शॉक श्वाल, शाट शॉप स्वास सोरी हाट हाल तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी त्यासमोरील घंटी वाजवा धन्यवाद